नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, G M C Mumbai गट डची जाहिरात निघालेली होती. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक व्हिडिओ बघ बनवलेला होता आणि अंदाजे किती ॲप्लिकेशन येऊ शकतात हे आपण पाहिलं होतं. त्यानुसार एकदम करेक्ट अंदाजे ॲप्लिकेशन आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जी ऑफिशियल वेबसाईट आहे किंवा ऑफिशियल माहिती आहे ती आपल्याला मिळालेली आहे आणि त्यानुसार यासाठी किती अर्ज आलेले ते आपण पाहूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C Mumbai गट ड भरती दोन हजार पंचवीस कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, त्यानुसार परीक्षा कधी होऊ शकते आणि हॉल तिकीट कधी येऊ शकतं, त्याच्यानंतर याच्यासाठी मेरिट किती लागू शकतं अंदाजे, त्याच्यानंतर परीक्षा कशी असणार आहे, याची सर्व माहिती आपण काय करू आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, सुरुवातीला आपण सर्वात आधी प्रत्येक पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले आहेत ते पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्यामध्ये रजिस्ट्रेशनची जी संख्या होती ती सतरा हजार प्लस होती आणि या सतरा हजार प्लस रजिस्ट्रेशनची संख्या असतानासुद्धा जवळपास नऊ ते दहा हजार ॲप्लिकेशन असे आहेत की ज्यांनी फी पेड केलेले आहे. तर या ठिकाणी बघा, जवळजवळ नऊ हजार सातशे एक्क्याण्णव इतके ॲप्लिकेशन या ठिकाणी या भरतीसाठी आलेले आहेत. तर प्रत्येक पदावाईज हे कॉम्पिटिशन खूप कमी आहे, कारण बाकीच्या ज्या एक्झाम बघायचं झालं तर त्याच्यामध्ये जवळपास शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे पाचशेच्या आसपास कॉम्पिटिशन असतं. परंतु ही एकमेव अशी मुंबईची भरती आहे की ज्याच्यामध्ये खूप कमी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे, खूप कमी विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट या भरतीसाठी होता आणि अर्जसुद्धा खूप कमी आलेले आहेत. पर सीट कॉम्पिटिशन काही पोस्टसाठी दहा, पंधरा, वीस, तीसच्या आसपास आहे, काही पोस्टसाठी चाळीस, पन्नास, साठच्या आसपास आहे आणि खूपच कमी कॉम्पिटिशन असणार आहे. तर प्रत्येक पदासाठी आलेले ॲप्लिकेशन आपण थोडक्यात पाहूया. तर याच्यासाठी आया या पदासाठी एकूण अकरा जागा होत्या आणि सत्याहत्तर फॉर्म आलेले आहेत. याचं यामुळे याचं कॉम्पिटिशन आहे ते पर सीट कॉम्पिटिशन हे फक्त आणि फक्त सत्याहत्तर इतकं होतं. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ॲनिमल केअरटेकर, पंच्याहत्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर असिस्टंट कुक बटलर याच्यासाठी एकशे एकोणतीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर ऑटोस्पी रूम सर्वंट याच्यासाठी एकशे एकोणतीस फॉर्म आले, रूम सर्वंट याच्यासाठी बहात्तर फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ते बार्बर, बार्बर या पदासाठी बेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर क्लास फोर सर्वंटसाठी दोनशे अडुसष्ट, डार्क रूम अटेंडंटसाठी शंभर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल कुली साठ ॲप्लिकेशन आलेले आहेत आणि या पदासाठी एक वॅकन्सी होती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉम्पिटिशन खूपच कमी आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी खूप चान्स आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते गार्डनर म्हणजेच माळीसाठी चौदा एकशे चौदा ॲप्लिकेशन आलेले आहेत, हमालसाठी एकशे नऊ, त्याच्यानंतर हॉस्पिटल सर्वंट दोन जागा होत्या, साठ ॲप्लिकेशन आलेले आहेत, लॅबोरेटरी अटेंडंट तीनशे एक्क्याऐंशी, लॅबोरेटरी सर्वंट पोद्दार रुग्णालय याच्यामध्ये एकोणचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर लॅबोरेटरी सर्वंट पाचशे छत्तीस अर्ज आलेले आहेत. बघा, लॅब सर्वंटसाठी सुद्धा बरेच अर्ज येतात आणि याच्यासाठी सुद्धा खूप कमी अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर लॉन्ड्री सर्वंट अठ्ठेचाळीस अर्ज, लॅबरी सर्वंट दोनशे नऊ अर्ज, त्याच्यानंतर मजदूरसाठी तेहतीस अर्ज आलेले आहेत आणि याच्यामध्ये पदसंख्या ही दोन होती. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन खूप कमी आहे आणि अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्शन होण्याचा चान्सेस भरपूर आहे. त्याच्यानंतर म्युझियम कीपरसाठी एकशे तेवीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर मसाज, बघा मसाज जो आहे त्याच्यामध्ये दोन जागा होत्या आणि दोन जागेसाठी एकूण सव्वीस अर्ज आलेले आहेत. त्यामुळे फक्त आणि फक्त तेराचं कॉम्पिटिशन या पदासाठी असणार आहे. तर त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते पिऊन एकशे एक पिऊनसाठी तेराशे चोपन्न अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पिऊन पोद्दार रुग्णालयातला एकशे एकोणसाठ अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पिऊन एम ए पोद्दार रुग्णालयामध्ये अठ्ठावीस अर्ज आलेले आहेत, सॉरी एकशे एकतीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पिंजारीसाठी एक जागा होती, अठ्ठावीस अर्ज. त्याच्यानंतर पोस्ट मार्टम रूम सर्वंटसाठी दोन जागा होत्या आणि एकूण एकोणसाठ अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर रसशाळा सेवक फक्त सात रसशाळा सेवक फक्त सत्तावीस अर्ज आलेले आहेत, एक जागा होती. त्याच्यानंतर रामोशीसाठी एका जागेसाठी फक्त आणि फक्त एकवीस अर्ज आलेले आहेत, म्हणजे कॉम्पिटिशन खूप कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे आणि यात विशेष बाब म्हणजे निगेटिव्ह सिस्टीमसुद्धा असणार आहे. त्याच्यानंतर रुग्णपटवाहक दोन जागा होत्या, अठ्ठावीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर रसशाळा सेवकसाठी सत्तावीस अर्ज, सिक्युरिटी गार्डसाठी एकशे पंचेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सिक्युरिटी गार्ड दुसरं पद होतं त्याच्यासाठी सहाशे अठ्ठावन्न इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे सिक्युरिटी गार्ड पोद्दार रुग्णालय याच्यासाठी एकशे त्रेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सर्वंटसाठी दोनशे दहा, सर्वंट पोद्दार रुग्णालयामधील त्र्याऐंशी अर्ज आलेले आहेत. सर्वंट पोद्दार हॉस्पिटलसाठी या ठिकाणी एकोणपन्नास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर स्टोर रूम अटेंडंटसाठी दोनशे सत्तावीस अर्ज, तर सगळ्यात जास्त स्टोर रूम अटेंडंटसाठी अर्ज आलेले आहेत पर्सेंट कॉम्पिटिशन रेशोचा विचार केला तर. त्याच्यानंतर वॉर्ड बॉयसाठी दोन हजार पाचशे नव्वद अर्ज, वॉर्ड बॉय एम ए पोद्दार रुग्णालयामध्ये एक हजार एकवीस अर्ज आलेले आहेत आणि एक्सरे सर्वंटसाठी एकशे एकोणीस अर्ज आणि x ray servant M A Podar रुग्णालय याच्यामध्ये एक सत्याऐंशी अर्ज आलेले आहेत. असे मिळून नऊ हजार सातशे एक्क्याण्णव म्हणजे खूपच कमी कॉम्पिटिशन या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये दुसरी विचार करण्यासारखी बाब अशी आहे की याच्यामध्ये वन हाफ निगेटिव्ह सिस्टम असल्यामुळे याचं मेरिट खूपच कमी लागणार आहे. काही पोस्टचं मेरिट हे शंभर मार्कावर सुद्धा लागू शकतं, काही पोस्टचं मेरिट हे एकशे पन्नासवर लागू शकतं, ज्या पोस्टला ॲप्लिकेशन जास्त आलेले आहेत, जास्त कॉम्पिटिशन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर आपला व्हिडिओमधील दुसरा जो मुद्दा होता तो म्हणजे या ठिकाणी परीक्षा कधी असणार आहे. तर या ठिकाणी बघा, जसं की आपण मग ॲडमध्ये बघितलेलं आहे, तर या ठिकाणी परीक्षा ही पंधरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा नोव्हेंबरला होणार आहे सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये. तर आपल्याला परीक्षेचा मुद्दा क्लिअर झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो हॉल तिकीट कधी येणार आहे. तर हॉल तिकीट हे परीक्षेच्या जेमतेम चार ते पाच दिवस आधी आपल्याला या ठिकाणी बघायला सर्रास मिळतं टी सी एस आणि I B P S कंपनीत. त्यामुळे पंधरा तारखेला परीक्षा म्हटली तर नऊ ते दहा तारखेनंतर आपल्याला या ठिकाणी हॉल तिकीट बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मेरिट किती लागला लागणार आहे, तर आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे काही पोस्टचं मेरिट हे शंभरच्या आसपास लागू शकतं, काही पोस्टचं मेरिट हे नव्वदसुद्धा लागू शकतं क्वालिफाईंग मार्क, काही पोस्टचं मेरिट हे एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीससुद्धा लागू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असं म्हणाल की इतकं मेरिट कमी कसं लागू शकतं, तर याचं कारण एक आहे की या ठिकाणी खूपच कमी ॲप्लिकेशन आलेले आहेत, हे पहिलं कारण झालं. त्याच्यानंतर दुसरं कारण असं असणार आहे की यासाठी निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे आणि निगेटिव्ह सिस्टीम ही आहे ती बघा जवळपास वन हाफ मार्काची निगेटिव्ह असणार आहे, कारण एम पी एस सीला सुद्धा वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टीम असते तरी मेरिट कमी जातं आणि याच्या ठिकाणी तर वन हाफ निगेटिव्ह सिस्टीम दिलेली आहे, त्यामुळे मेरिट नक्कीच या ठिकाणी खूप कमी लागणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना खूपच चांगली न्यूज काही दिवसांनी मिळणार आहे. तर परीक्षा कशी पद्धत असणार आहे आपल्याला माहीतच आहे, पंचवीस चौक शंभरचा पॅटर्न असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्याला इतर स्पर्धा परीक्षा जसं की जी एम सी मुंबई असेल, जी एम सी मिरज सांगली असेल किंवा पोलीस भरती असेल, इतर कुठ कोणत्याही स्पर्धा परीक्षेविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास आपण ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.